खासदार नारायण राणेंची दोन्ही मुले यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहेत. नितेश आणि निलेश दोघेही मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास राणेंनी व्यक्त केला. दोन्ही मुले मंत्री बनले तर माझ्यासारखा भाग्यवान कोणी नाही असं विधान त्यांनी केलं. यावेळी भाजप नेते विनोद तावडे यांनी पैसे वाटल्याच्या आरोपावरही राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. विनोद तावडे सारख्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणे मला पसंत नाही असं राणे म्हणाले. पाहुयात नारायण राणे अधिक काय म्हणाले ते.
मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत. कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत. वातावरण अतिशय चांगलं आहे, याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याचा याच्यावर माझा विश्वास आहे.
अ, एकूणच अ, आपण जर बघितलं तर राज्यात अ, जे काही गोंधळ अ, अ, करण्याचा प्रयत्न केला जातोय, काल विनोद तावडे यांचा वसईतला तुम्ही प्रकार बघत असाल, हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीने एका राष्ट्रीय नेत्याला वेठीस धरणं कितपत योग्य आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल?
आता याबद्दल सविस्तर माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही, पण तुमचा एक शब्द आहे की वेठीला धरणं कितपत योग्य आहे, मी म्हणणं योग्य नाही आहे. अशा प्रकारे एका पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणं हे मला पसंत नाही आहे.
अच्छा, अ, आपण बघतोय सिंधुदुर्ग अ, अ, मधली जर निवडणूक आपण बघितली तर सातत्यानं तुमच्या विरोधात जी लोक निवडणूक लढ लढवतात त्यांच्या माध्यमातून घराणेशाही, दादागिरी हेच शब्द वापरले जातात. दुसरे मुद्दे नाहीत का या मतदारसंघात प्रचारासाठी?
मला एक सांगा, मी नव्वदला आलो, पस्तीस एक वर्ष झाली आलो तेव्हा हेच मुद्दे होते. आले तेव्हापासून कोणाला त्रास झाला सांगा माझ्याबद्दल? कोणाला अपशब्द बोललो, कोणाला मारझोड झाली. आत्ता पण या निवडणुकीत मी वीस दिवस इकडे आहे, या वीस दिवसात कोणाशीच माझा वाद नाही, काय नाही, दब एक तरी केस दाखल झाली का, एफ आर दाखल झाला का? नाही. हे विरोधक जे आहे ना, हे विरोधक माझ्याजवळ राहिलेले, माझ्या घरी खाल्लेले, ज्यांना मी घडवलं असेच विरोधक आहे. बाहेरचे कोण नाही आहेत. बाहेरचे विचार सगळे माझ्याशी चांगले आहेत आणि त्याच्यामुळे हा विरोध हा हा द्वेषापोटी आहे, द्वेषापोटी, हा राजकीय विरोध नाही आहे. लोकांना, सगळ्या लोकांना मी इथे हवं आहे की त्यांना माहिती आहे विकास या माणसाशिवाय कोण करू शकत नाही आणि त्यामुळे ही जलसी आहे, द्वेष आहे, त्याच्यामुळे हा विरोध आहे.
येत्या या अ, गेल्या मंत्रिमंडळात नि नितेश राणे यांचं मंत्रिपद जवळजवळ निश्चित झालं होतं, हुकलं होतं.
हम्म.
अ, म- आता बघायला आवडेल दोन्ही मुलांना मंत्रिमंडळात.
किती एवढा असा भाग्यवान दुसरा वडीलच नसणार, हां, असूच शकत नाही. आणि मग खरंच पाहायला म्हणजे आनंद वाटेल, ईश्वराच्या कृपेने असं घडलं तर माझ्या माझ्यासाठी चांगलं आहे.